भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात ठाण्यामध्ये आज शिवसेनेच्या वतीने एल्गार पुकारण्यात आला आहे. राज्याच्या सरकारमधील भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात आज ठाण्यामध्ये शिवसेनेने हा एल्गार पुकारला आहे. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे या आंदोलनामध्ये भ्रष्ट मंत्र्यांची कारनामे पथनाट्यातून तसंच वेशभूषेतून दाखवण्यात आल्याने सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आहे. तर कलंकित मंत्री आणि हतबल मुख्यमंत्री अशी सध्या सरकारची परिस्थिती असून या भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घातलं जात आहे. या मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शाखेने या ठिकाणी जोरदार आंदोलन केलं आहे. या आंदोलनामध्ये शिवसैनिकांसह सामान्य नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यातून गद्दारीला सुरुवात झाली आणि कशा प्रकारे या महाराष्ट्राला लुटण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. लाडक्या बहिणी असतील, शेतकरी हतबल झाले आहेत, रोजगार पळवल्याने तरुण वर्ग यांना रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागत आहे. तसंच महाराष्ट्रात मंत्र्यांचे डान्स बार सुरू आहेत, कोणाचं लक्ष नाही तर खिसे भरण्याचं काम करत आहे. मंत्री गादीवर बसून शेजारी भरलेल्या पैशांच्या बॅगा ठेवून सिगरेटचा धुरका उडताना, तसंच कृषी मंत्री रमी खेळण्यात बिझी आहे तर कॅन्टीनमध्ये बॉक्सिंग करताना काही मंत्री पालकमंत्री पदासाठी अघोरी बुवाबाजी करतात आहे, पण एकही मंत्र्यांचा राजीनामा घेतला गेला नाही. त्यामुळे हे सरकार भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्यामध्ये व्यस्त आहे. सत्तेचा व पैशांचा गैरवापर करून हे सरकार नव्या पिढीला देशधडीला लावत आहे आणि आज यांचा निषेध करण्यात आला असून या ठिकाणी वेशभूषा करणारे सर्व पदाधिकारी, सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि इतर शिवसेना पदाधिकारी आणि नागरिक या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते.